कशी म्हणतो तुझ्या मतानं सांग, तू सांग तुझे मत काय.
मी म्हणतो एकटे चालले जा, माई येवाची काय गरज आहे, तुम्ही एकटे जा आणि सगळे घेऊन येऊन जा.
आणि आलीस तू संग तर काही बिघडते काय? दोघंही जाऊ आणि दोघंही सगळे घेऊन येऊन जाऊ. हं?
सगळे म्हणजे कोणाकोणाला म्हणता तुम्ही?
काजल जवाई दोघं तर येणारच आहे, सासू सासरे तिचे आणि दोन जाव आहे ना तिच्या मोठे, त्याला बी घेऊन येऊ म्हणतो. आता त्या बी तिच्यात जावा, आपल्या त्या बी तर पोरी समानच आहे आणि ते जवाई समानच आहे, तर असा म्हणतो मी पुराच परिवार घेऊन येऊ म्हणतो.
पुरा परिवार काही गरज नाही, हे दिवाळीले पुरा परिवार आणायची काही गरज नाही. आंब्याच्या रसाईले आणलो ना आपण तिच्या सासू सासऱ्याले, बस झालं. तिच्या सासू सासऱ्याचा मान फक्त आंब्याचा रसाईचा होता, बाकी या दिवाळीचा मान नाही आहे तिचा, तिच्या सासू सासऱ्याचा. तिच्या सासू सासऱ्याचा मान झाला, आता नाही आहे, आता फक्त जवयाचा आणि पोरीचा मान आहे. तुम्ही म्हणता तिच्या दोन जावा आहे, तेले घेऊन याला घंट, काजलले जवई आणि दोन जावा तिच्या आणि ते जवाई दोघं, असे सहा जण घेऊन या. तिच्या सासू सासऱ्याला नाही बी आणलं तर चालते.
पण आता सगळेच आले तर दोघं बुडाबुडीत काय राहीन म्हणतो, त्याला बी घेऊन येऊन जाऊ. दोघा बुडाबुडीलाच नाही करणं होणार काय आपल्याला? सर्व एवढ्या जणाले करणं होईन ना, त्या दोघालेच नाही करणं होईन काय? तर काय झालं रसाईले आणलं ना मान झाला तर दिवाळीले बी घेऊन येऊ, काय होते, काही फरक पडते का?
नाही, फरक काय पडणार आहे, फरक तर पडत नाही म्हणा, पण बरं ठीक आहे घेऊन या जा, पण तुम्हीच जा एकटे आणि घेऊन येऊन जा. मी घरी राहून मी तयारी करून ठेवतो, हे झाड झुबड पूस पास हे सडा गिडा अंगणामध्ये टाकतो साजरं मस्त. हं? मी तुमच्या संग आली तर मग इकडलं ये जाण पडन ना, इकडे कचरा गी होईन, मग पाहुणे संग घेऊन येऊ ना, मग त्याच्यासमोर झाडझुडकी करू का? म्हणून म्हणतो तुम्ही एकटे जा आणि सर्व घेऊन येऊन जा, मी स्वागतासाठी मस्त इथं तयारी करून ठेवतो, चांगली साफसूफ करून ठेवतो, अशी म्हणतो बा मी.
अशी म्हणतो काय मग मीच जाऊ काय?
हो तुम्हीच जा आणि घेऊन येऊन जा, कोण कोण येते सगळे चाल म्हणा, कोण कोण येते कोण कोण नाही तर घेऊन येऊन जा. मी घरीच थांबतो. अजून काय ते चिवडा लाडू शंकरपाळे हे ते बनवायचं आहे थोडं थोडं अजून बनवून ठेवतो, कमी नाही पडलं पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, मीच जातो आणि घेऊन येतो सगळे. आणि मग अं, मिठाईचा डब्बा घेऊन जावं लागेल ना घरी. तिथं आता एवढं दिवाळीला चाललो तर काही ना काही तर घेऊन जाऊ. हाती हा हा खाली हाती जाऊ काय?
मिठाई पा काजलचे बाबा, आता मिठाई घेवायला बसान तुम्ही तर किती महाग पडते मिठाई, त्याच्यापेक्षा मी लाडू चिवडा बनवून ठेवला आहे ना, थोडासा थोस बांधून देतो, लाडू चिवडा अनारसे आणि शंकरपाळे तेच थोडं थोडं बांधून देतो, घेऊन जा देऊन दे जा, आणि मी इकडे अजून बनवून ठेवतो.
तसं कर मग, ते एका डब्यात बांधून देऊन देते. मिठाईचे मिठाई बी लई महाग भेटते ना आता बाजारात, तेवढेच पैसे वाचन तर टिकटी पाण्याला कामी येईन. आता सगळे येतील समज, सगळे मलेच मायाच मायाच पैसे नाना लागन ना, मीच तिकीट लावून घेऊन येईन त्याइले नाही का? मग इथं करा साराले. बरं तू ठीक आहे, तू दे बांधून डब्यात फराळाचं, मी चालला जातो आणि घेऊन येऊन जातो सगळे.
मदन बेटा तू पटकन आता दुकानात जा, माल संपला म्हणते, माल त्याला सगळं घेऊन ये. डटके दुकान असं डटके भरलं राहिलं पाहिजे, कोणी ग्राहक आलं दुकानात वापस नाही गेलं पाहिजे. तर पटकन दुकानात जाय, आपल्या बल्लीला विचार काय काय सरलं, पटकन सगळं घेऊन ये. काय म्हटलं मदन? हो बाबा, आता मी दुकानातच जातो डायरेक्ट. मग लागन तर ते माल त्याला की दुकान डटके भरून मग लागन तर वावरात येईन मग. हो, नाही बी आला आजच्या दिवस वावरात तर आम्ही दोघं मोहन आहे मी हाव, आम्ही दोघं सांभाळून घेतो. तू आजच्या दिवस पूर्ण फुल डे तू दुकान दुकानातच पायात. अजून काही नवं नवं नवा नवा कोणता माल आहे तर तो नवा नवा माल घे तू, पर पूर्ण दुकानाचा हिशोब हिशोब काय आहे ते पूर्ण दुकानाचा तू निकाल लावून लावून घ्या. आज पूर्ण दुकानाचाच पाय आज तू दिवसभर नाही बी वावरात आला तरी चालते. बरं बाबा ठीक आहे, मी पाहतो आणि मग जर टाईम भेटलाच म्हणजे तर मी येतोच मग वावरात. बरं बरं ठीक आहे, जाय आता लवकर पाय दुकानात जाय. बरं बाबा चाललो मी, चाललो मग आता ड्युटीवर. मी घरी थांबून काय करू मग आता, ड्युटीवर जातो म्हणतो. जाय जाय जाय, आपले कामं कामी लागा आता, पहा आपले कामं धंदे झाली, दिवाळी झाली, पाहून पैन झालं, सर्व झालं, आता पहा आपले कामं कुमा जा. अं, सुनबाईले बी नेतो का मग, का एकटाच जातो? आता एकटाच जातो बाबा आता दोन एक दिवस, मग लागन तर मग नेईन काजलले. बरं ठीक आहे आई, चाललो मग मी. काजल टिफिन बांधता का माझ्यासाठी? टिफिन झाला असं नाही केला का स्वयंपाक झाला काय? झाला असेल तर टिफिन बांध काजल माझ्यासाठी.
हो झालाय स्वयंपाक घे झालाय. काजल बांधून दे याचा टिफिन. आ, थांब आणि तिकून येता येता हिच्या माहेरी जाईन म्हणत होता ना, काजलच्या आईबापाच्या घरी जाईन असं म्हणत होते, काऊन गेला नाही? चालले जाते रे दिवाळीचे आता दोघही जण. हं?
आई इच्छा तर होती, पण आता दादा वहिनी दादा होते तर मग आम्ही एकाच गाडीत डायरेक्ट घरीच येऊन गेलो. मग आता आता पाहू, आता जाऊ ना, जाऊ आता रविवारी शनिवारी की जाऊ, शनिवारी की.
काय रे राकेश, आता शनिवारी जात जाशील म्हणतो तो वरी तर दिवाळी संपून जाते रे बाबू. आता येता येताच तिकडे चालला जातात, रातभर राहते इकडे येऊन जाते. हं? हा कसं काजल तूच नाही म्हटली का चला बा माहेरी म्हणून मा आई बाबाच्या घरी? इथूनच तर म्हटलं होतं मी का आनंदपूरले जाण, तिकून येता येता तू आई बाबाच्या घरी उतरा. आई माई ध्यान नाही राहिलं, गाडीत बसलो डायरेक्ट इकडेच येऊन गेलो, ध्यानच नाही राहिलं. जर मग हे अं, ताई वगैरे नाही भाऊजी नाही आले असते तर आम्ही गेलो असतो, एकटं राहिलो असतो. पण आम्ही तिथंच होतो. मी ते आहे का नाही शांताबाई बिंदूच्या बहीण, त्याच्याच घरी मी बसली होती, तर हे आले सगळे. मग अं, पाहुणचार गी झाला, सगळं झालं, मी यायच्याच गाडीत आम्ही येऊन गेलो. मग एकाच गाडीत सगळेजण, मी बी भुलून गेली. <laughs> वा व काजल, पहिल्यांदा ऐकली मी का पोरगी माहेरी जाणं भुलली. हा <laughs> नाही तर उत उत होते सुना तर माहेरी जावासाठी, आणि तू भुलून गेली.
काही हरकत नाही, काही हरकत नाही, आता चालले जातील.
बापा बापा भल्ली तयारी सुरू आहे, चकाचक घर करणं सुरू आहे. हो तर मग काय करावं आता, तसंच ठेवावं का घर? नाही करा लागते ना, तसंच काय ठेवा लागते. कोण पाहुणे येणार आहे का? भाऊ कुठं गेले? तिकडे जाताना दिसले बा सडकावर. हो ते गेले कामानिमित्त गेले ते. काहून तू कुठं चालली एवढी चटक मटक होऊन? हा चमचम साडी घालून पर्स घेऊन तू कुठं निघाली बापा? मी काय नाही, मी बाजारात चालली. चालता का तुम्ही? चला ना. नाही मी नाही येत, काम आहे मला घरी, पुरं साफसूफ करायचं आहे, इकडून तिकडून सगळं झाड झूड करून पाणी टाकायचं आहे. मी नाही येत, जाईन तू जा, नाही तर अजून कोणाला घेऊन जाय. मायाच मान आहे का तुला? बाबा मग तेच तर म्हणून राहिली बापा मी. कोण येते? पाहुणे येणार आहे का? पाहुणे येऊन राहिले का? हा एवढी साफसफाई चालू आहे म्हणलं घराभोवताल. काजल काजल म्हणतो, काजल नाही आली का या वेळेनं? आहे ना, आहे नाही का तिला अजून काही असं ना म्हणून नाही आली का? आठवा महिना की चालू आहे का? हं? म्हणून नसन आली. नाही तर दिवाळीले पहिली दिवाळी होय ना तिची, पहिल्या दिवाळीले जवाई पोरग पोरगी येवाले पाहिजे. नाही काही नाही अजून, अजून काहीच नाही. आता गेले ना हे ते भाऊ तिकडेच तर गेले ना, त्याले आणायलाच गेले सगळ्याले. तिच्या दोन जावा आहे त्याले बी घेऊन येतो म्हणे, ते पोरी जवाई आले बी तिच्याच घरी गेले, काजलच्याच घरी गेले. येतात आता सगळे पाहुणे येतात आता, काजल गी जवाई वगैरे सगळे. म्हणून मी साफसफाई करून राहिली बाबा. बस झालं माहीत. हा तेच तर म्हणून राहिली होती मी, कोणीतरी येते तेव्हा तुम्ही एवढं साफसफ करता, नाही तर नाही तर करतच नाही का मी? तसंच राहते का पडलं? पाहुणे येते तेव्हाच करतो काय? नाही करता तेव्हा बी करता, पण आज जास्तच काही करून राहिल्या. दोन चार वेळा मला बाहेर दिसल्या म्हणून म्हणतो का स्पेशल पाहुणे येत असन बा. आणि हो बाई काय म्हणते आता एक वर्ष होत आलं ना, आता काजलले राहिले पाहिजे होतं ना काही का काही प्रॉब्लेम आहे का? पाहिलं नाही का दवाखान्यात की दाखवलं नाही का? दाखवा ना जरासं दवाखान्यात. काही प्रॉब्लेम नाही ना, काही नाही. हो कायले दाखवा लागते दवाखान्यात तुलीचं एक वर्ष नाही झालं तर काय दवाखान्यातच दाखवावं का? ते पाहिजे ते त्याचं ते पाहिजे, आपल्याला एवढं टेन्शन कराय घेवायची गरज नाही आपल्याला. नाही मी म्हणतो ते लग्नाच्या पहिले तिले राहिलं होतं काय ना, तर तर त्याच्यानं काही प्रॉब्लेम होत असेल तर पाळलं होतं तर म्हणून म्हणतो जरासं दवाखान्यात दाखवून पाहिजे. ए बाई बाई काय बडबड, काही नाही होय काही नाही. तू आता ते मागची गोष्ट बोलून दाखवू नको तू. हो काही गरज नाही ते मागची गोष्ट काढायची. होईन हो जरा येईन तेव्हा जाईन तुला एस टी गिष्टी एस टी चुकून जाईन, जाय ना पटकन. मग का अंधारात जाशील का रात झाल्यावर? हो ठीक आहे बाबा मी जातो. आणि काजल गी आले म्हणजे नेवा लागन चहा पेवाले. हो घेऊन जातो, पण ये पा जवळच्या समोर सगळ्या समोर हे गोष्ट काढजू नको. लेकरा बाराची झालं नाही असं नाही, तुले काही गरज नाही आणि आपल्याला गरज नाही, मलाही गरज नाही, तुलाही गरज नाही हे गोष्ट काढायची. चहा चहाला नेशील तर चहा पाच जो, चांगल्या गोष्टी करजो, त्याला घरी पाठवतो. फालतू मग झालं नाही मग झालं राहिलं होतं असं तसं ह्या गोष्टी काढजो नको. आताच सांगून देतो तुले, नाही तू आहे मग आणि मी आहे मग.
नाही नाही हो बाई, नाही हो, मी काही पागल आहे का हो? मी जवळच्या समोर अशी बोलून, मी तुझ्या समोर बोलून राहिली तर तुया ना तुझ्यापासून मायापासून काही लपलं आहे का म्हणून मी काय त्याच्या समोर पाहुण्यासमोर बोलन बाबा. बरं चालली मी. हो ना जाय ना, गाडी गी चुकून जाईन जा. एस टी मग दोन दोन घंट्याने येणार नाही अजून. माय माय हो माय हो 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 बाई, मग एक आता आली का मग दोन घंटे थांबा लागन बोले. चाल बापा चालली. चाबरीवानाची काहीच काहीच बोलते जिकडले तिकडे. मी काय तिले बोल म्हणतो, काही बोलाले तर. धैर्य बेटा, तिकडे ना जाऊ, तिकडे ना जाऊ, इकडे ये. पडशीन तिकडे, पायऱ्या आहे समोर, इकडे ये ये आजीबाशी.
नमस्कार बिनबाई.
अरे या या भाऊ, अचानकच फोन नाही काही नाही, अचानकच आले.
हो काय करता मग बाई, अचानक नाही यावं तर काय करावं मग आता? हं कुठं आहे काजल?
हो आहे ना, बसा ना भाऊ, थांबा मी आवाज देतो काजलला. काजल काजल हो, तुझ्या बाबा आले हो, पाणी आण गळवा बर, पाय धुवाले. काकाची आले काय? काजल वर आहे तिच्या रूम मध्ये, तिला काही आवाज नाही जात वर तो. हो आण दे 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 पाय धुवाले पाणी दे त्याले. घ्या काकाजी पाय धुवून घ्या.
हो हो बाई हो. हे घे धर फराळाचं, काकून पाठवलं. लाडू, चिवडा, करंजा, अनारसे, शंकरपाळे.
<laughs> काय गरज होती भाऊ हे फराळाचं आणायची, चालत होतं.
नाही नाही बाई, अशी कशी गरज नव्हती. एकंदरीत सगळ्याच गोष्टीची गरज असते, गरज होती.
ठीक आहे काकाजी, बरं झालं पाठवलं तर. धुवा ना पाय धुवा ना.
बरं बरं, धुतो धुतो बाई धुतो.
बिंदू. हो आत्याबाई बोला ना. पहिले तू फराळाचं काढ एका प्लेटमध्ये आणि त्याले दे, आणि मग चहा मांडून दे. हं मग ते पाहुणचाराचं बादमध्ये पाहू. हं हो हो आत्याबाई ठीक आहे. तिथंच तिथंच राहू दे भाऊ, तिथंच राहू दे तो गडवा राहू दे, चालन.
बर, कुठं गेले मग भाऊ? तिन्ही जवई?
मोठं पोरग आणि भाऊ हे गेले वावरात, आणि तुमचा लहान तुमचा जवई ते तो गेला त्याच्या ड्युटीवर, आणि मंजोट पोरगा दुकानात आहे.
असं असं म्हणजे सगळे कामोकामी आहेत.
हो या ना या ना भाऊ, या ना, बसा ना, या अंदर तर या.
हो चला चला.
अमाय तू मा मांग मांगच आहे काय रे, तर पाय पडत होता तू यावर, माहीतच नाही मध्ये तू मांग आहे म्हणून. हा लावू नको, चाल चाल. आबाजी होय ना आबाजी, ओळखत नाही काय? घ्या भाऊ घ्या घ्या, करा करा फराळ करा. बाईले काऊन नाही आणले? बाईले बी आणले असते तर दोघे जण येते तर दोघांचाही फराळ होऊन गेला असता. घेऊन येते ना त्याले बी.
मी चाल म्हटलं होतं बाई तिले, मी आम्ही दोघंही येणारच होतो, तर ते म्हणे का तुम्हीच जा म्हणे, मी दुसऱ्या हे हेतून आलो, मी हिशोबानं आलो, असंच फराळासाठी आलो असतो तर घेऊन आलो असतो तिले, पण आता ते म्हणे तुम्हीच जा, माय माय येण्यात फायदा नाही म्हणे, तुम्हीच जा म्हणे, मी घराचं मी तयारी करून ठेवतो म्हणे घरी म्हणे. ह्या हिशोबानं ते नाही आले, नाही तर ते येणार होते, आम्ही दोघं येणार होतो. आता काजलची आणि जवायची हाय पहिली दिवाळी, ही पहिली दिवाळी समजा पहिली दिवाळी आहे, तर तो त्याच हिशोबानं पहिली दिवाळी आहे बा, तर पहिल्या दिवाळीच्याच हिशोबानं मी जवायले न पोरीले घेवायला आलो. म्हणजे मी पोरीले न जवायले घेऊन जातो आपल्या दिवाळी करायले, कपडा लत्ता जे काही करायचं आहे मी ते करन, याच्या या हिशोबानं मी आलो, म्हणून ते नाही आले. घरी मी तयारी करून ठेवतो म्हणे, असं आहे.
हम्म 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 असं असं भाऊ समजलं, भाऊ समजलं. म्हणजे काजलले ना आपल्या अं, राकेशले तुमच्या जवळ तुम्ही जेवायला आले. बरं बरं, पण आता काजल तर आहे म्हणा घरी, पण महापोरगा ड्युटीवर गेला बा, तो संध्याकाळीच येईन दहा वाजता.
असं असं जवाई दहा वाजता येतील काय? मग कसं बटा बाई, मग कसं करावं आता? तो येऊ नाही शकत का जवाई आता मंदा मंदात सुट्टी काढून?
नाही, तुम्ही पहिलेच सांगितलं असतं, पहिलेच फोन केला असता तुम्ही का मी येऊन राहिलो बा, तर तो कदाचित थांबलाही असता. पण तुम्ही फोन नाही काही नाही, तुम्ही असे अचानक आले तर तो आता तो आनंदपूरलेच होते ना, हे एक दिवस आनंदपूरलेच होते, एक दिवस रातभर तिथंच राहिले. तुमची पोरगी बी तिथंच होती, जवाई बी सारे तिघही पोरं सुना तिथंच होते. तर हे आज तर कायच चालले इथं, तर कामोकामी चालले गेले सगळे. तर तुम्ही पहिलेच फोन केला असता तर कदाचित थांबला असता तो.
असं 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 मी म्हटलो का दिवाळीच्या सुट्ट्या सुरू असन बा जवायच्या, आपण जावाव ना घेऊन येवावं म्हटलं, असं माझ्या मनात झालं.
दिवाळीच्या सुट्ट्या त्याच्या पाच दिवसाच्या होत्या फक्त, जास्त नाही होत्या. तर मी काजलले ना अं, तुमच्या जवायला म्हटलेच होते मी, आनंदपूरले जा, तिकडून येता येता तर काय कल्पेश आहे म्हणे कोणी, त्याले ओवाडायला गेली होती काजल.
हो हो हो, तो कल्पेश, बरोबर आहे बरोबर आहे, भाऊ मानते ती त्याले ते. हा बरं, तिथं गेलती मग तिकडूनच येऊन जाते बटे.
हो, मी तशीच म्हटली होती काजलले, आता चाललीच म्हटलं आनंदपूरले, तिकडूनच तुया आई बाबाच्या घरी बाबाच्या घरी होऊन येऊन जाता म्हटलं दोघंही जण. तर हे तुमची पोरगी काजल भुलून गेली म्हणते तुमच्या घरी येवाचं. तर मग हे बी पोहोचले तिथे, हे दोघंही पोरं सुना, मग एकाच गाडीत बसून इकडे येऊन गेले, असं झालं ते.
असं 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 म्हणून मग मी घेवाले आलो आता. आता तिघही जवई आणि बाई तुम्ही बी.
बाबा कधी आले मला माहीतच नाही. तू राही ना वरतच बसली, तुला काही माहित नाही होत कोण येते कोण जाते. तरी मी आवाज लावली काजल काजल करून, तरी तुला ऐकू नाही आलं. तुम्हाला तर माहित आहे आई, वर तर ऐकूच तर नाही येत. तर खाली येऊन पाहायचं ना, तर कोण येते जाते, काय काम आहे नाही आहे, आपलं वरतच बसलं राहायचं. अं, हो आई, मी येणारच होती आता. बाबा काही आले तर?
मी आताच आलो बाई, आताच आलो मी, झाला अर्धा घंटा मला.
हो काय बाबा, तर मग आईले काम नाही आणलं तर?
नाही म्हणे ते, चाल म्हणत तिले, नाही म्हणे ते, मी तुले जवायले घेवाले आलो मी त्याच्यासाठी, ते म्हणे तयारी करून ठेवून म्हणे मी.
असं, पण हे तर ड्युटीवर गेले बाबा, रात्रीच आठ अकरा वाजता दहा वाजता येतील.
बरं मग बाई आता कसं करा, मी जेवायला आलो बा. बाई तुम्ही बी चाला, भाऊ बी, तुम्हा पुरा परिवार, मोठे दोन्ही पोरं, दोन्ही सुना माया, दोन्ही पोरं पोरी माया, तर काजल काय माई पोरगी न बिंदू काय माई पोरगी, पोरगीच समान. तर दोन्ही पोर तिन्ही पोरी आणि तिन्ही जवायले मी घेवाले आलो. मी मा फक्त पोर माई एक पोरगी आणि एक जवाई नाही, माई तिन्ही पोरी आणि तिन्ही जवाई.
हं, ते तर आहेच भाऊ, तुमचं बरोबरच आहे. तर तिच्या जावा काय बहिणी काय एकच, तर आमचं तर नाही होणार बा. तर आमचं काय आता, आमचं राहू द्या, तुम्ही येईल घेऊन जा. तुम्ही तिघा पोराले न तीन मा सुनीले घेऊन जा तुम्ही, आम्ही चालन, आमचं चालून जाते.
बरं ठीक आहे तुमच्या मतानं, पण आता जवळ कोणीच घरी नाही म्हणता, आता कसं करा मग?
तर भाऊ मी सांगतो तसं करा, तुम्ही आज रातभर थांबून जा, आज रातभर थांबून जा. उद्या आज रातच्या ना सगळे तिन्ही पोरं घरी येऊन जातेत, भाऊ हे बी येऊन जातेत. तर सगळे आले म्हणजे उद्या सकाळी तुम्ही सगळे एकाच गाडीत बसून, आमच्या घरच्याच गाडीत बसून तुम्ही सकाळी चालले जा, असं करा. जमते का नाही का हो बिंदू? हो काकाजी, तुम्ही आजच्या दिवस थांबून जा, सगळे घरी आले म्हणजे उद्या आपण सगळे चाललो जाऊ. हो बाबा बरोबर आहे ना, तुम्ही थांबून जा आजच्या दिवस, आता येऊ द्या सगळे घरी, मग जाऊ उद्या सकाळी सगळे चाल चाललो जाऊ.
बरं ठीक आहे, चालेल, मी घरी फोन करून देतो तसं. उद्या चाललो जाऊ मग सगळे एकखट्टे.